नमस्कार. एअरफ्रायरमध्ये बिना तेलाचा चिवडा कसा बनवायचा ह्याचे एक दोन व्हिडिओ माझ्या बघण्यात आले होते. म्हटलं चला आपणही एकदा बनवून बघूया. इथे मी हा एअरफ्रायरचा ट्रे घेतला. त्यामध्ये मी हा डिस्पोजेबल पार्चमेंट पेपर टाकला, ज्याने आपला ट्रे खराब होणार नाही. आणि मग त्यामध्ये मी मखाणे टाकले, बदाम टाकले, काजू टाकले. त्यानंतर मी इथे पोहे घेतले, तुम्ही मुरमुरे पण घेऊ शकता. मग त्यामध्ये मी किशमिश टाकले, नंतर शेंगदाणे टाकले आणि कढीपत्ता टाकला. नंतर हा ट्रे मी एअर फ्रायरमध्ये ठेवला. या सगळ्या सामानात मी एकही थेंब तेल टाकलेलं नाही आहे. आजकाल सगळ्यांनाच बिना तेलाचं हेल्दी असं आणि लवकर तयार होणारं काहीतरी खायचं असतं. इकडे मी ह्याचं सेटिंग बघत होती, कारण मी हे फर्स्ट टाईमच करत होते. मी इकडे एअरफ्रायर ऑप्शन प्रेस केलं आणि 18 मिनटांसाठी मी हे ठेवलं. पण मग माझ्या असं लक्षात आलं की हे 5-6 मिनटातच खूप चांगलं असं भाजल्याचा वास येत होता, म्हणून मी उघडून पाहिलं तर आपले मखाणे एकदम छान खरपूस भाजलेले होते. त्याशिवाय कढीपत्ता पण छान भाजला गेला होता, पोहे पण भाजले होते, सर्व सामान अगदी छान भाजल्या गेलं होतं. मग मी त्याला एका पातेल्यात काढून घेतलं. त्यानंतर कढीपत्ता वेगळा केला आणि मग त्यात मी एक अर्धा चमचा चिवडा मसाला टाकला. नंतर पिठी साखर टाकली, अर्धा चमचा लाल तिखट टाकलं, अर्धा चमचा हळद टाकली. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं आणि हे चांगलं मिक्स करून घेतलं, जेणेकरून हे आपले कोरडे मसाले चांगले मिक्स होतील. पण माझ्या असं लक्षात आलं की मसाले थोडेसे कोरडेच होते, ते काही व्यवस्थित मखाण्याला कोटिंग झालेलं नव्हतं. म्हणून मग मी त्यामध्ये अर्धा चमचा तेल घातलं आणि पुन्हा मिक्स केलं आणि मग आपला हा चिवडा तयार झाला. तुमच्याकडे पण एअरफ्रायर असेल तर तुम्ही पण हा चिवडा करून बघा. मी मात्र सगळं सामान भाजण्यासाठी एअरफ्रायरचा यूज करेल आणि फोडणी मात्र ती आपल्या पद्धतीने कढईतच देणार. तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.